येत्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातलं जर चित्र पाहिलं तर ओबीसींना तिकीटं देताना जी कंजूसी नेहमीप्रमाणे प्रस्थापित पक्षाने केलेली आहे त्याला छेद देण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रभर आम्ही वेगवेगळ्या आमच्या ज्या बहुजनवादी आणि आरक्षणवादी ज्या संघटना आहेत, पक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. कोकणामध्ये जी स्थिती पूर्वी होती तशीच आहे की ओबीसींना प्रत्येक वेळेला ओबीसी कार्यकर्त्याला प्रत्येक पक्षानं डावललं आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी जे दोन उमेदवार, एक म्हणजे अविनाश शांताराम लाड राजापूर लांजा संगमेश्वर मतदारसंघामधून आणि दुसरे उमेदवार हे शिवसेनेमधून गुहागरमध्ये उभे आहेत राजेश बेंडल. तर अपक्ष उमेदवार म्हणून अविनाश शांताराम लाड यांना आणि एक ओबीसी बांधव, ओबीसी घटक आणि या ओबीसी चळवळीमध्ये काम करणारे राजेश बेंडल हे जरी कुठल्या पक्षामधून उभे राहिले तरी त्यांना व्यक्तिशः ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं आम्ही पूर्णतः सक्रिय पाठिंबा या ठिकाणी देत आहोत आणि संपूर्ण ओबीसी, अनुसूचित जाती, अल्पसंख्याक आणि या रत्नागिरी जिल्ह्यातील जो इतर समाज घटक आहेत त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी आवाहन करतो की तुम्हा आम्हावर जो काही अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करण्याच्या दृष्टिकोनातून ओबीसींचं खातं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उघडावं अशी मी आवर्जून आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतोय. ओबीसी.